नका मारू, ठीक आहे. हा व्हिडिओ बघून काय तुम्हाला यू पी एस सीची परीक्षा नाही द्यायची.
मी गुगल केलं हायडलबर्ग तर नव्वद टक्के वेळेस चारच टाईपचे फोटोज येतात. नंबर एक,
पुतळ्याचं नाव आहे ब्रुकन आफ. ब्रुकन म्हणजे पूल, आफ म्हणजे माकड. टॉम भाऊ टॉम भाऊंना पण टेन्शन आलं होतं, त्यांचं पण एवढं खास झालं नव्हतं. ते हातावर लिहित होते कुठले आज मेन मेन जोक काय चेंज कर.
आज हायडलबर्गला एक शो आहे इंग्लिशमधला, म्हणजे एका शोमध्ये दोन शोज आहेत, तर ते शो करायला चाललो आहे. तर शो करायला चालूच आहे, तर एक छोटासा शहराचा व्लॉग पण करणार आहे आणि नंतर पार्ट टूमध्ये स्टँडअपचे बिहाइंड the scenes पण असणार आहे. तर चला निघूयात मग शोसाठी.
तर travel vlog करत असेल तर हे असले शॉट घ्यावेच लागतात, नाहीतर लोकांना खरं नाही वाटत की खरंच तुम्ही ट्रॅव्हल केला आहे की नाही. हायडलबर्गमध्ये काय बघायचं हा प्रश्न एकदम सोपा आहे, कारण तिथं फक्त एक बघायला किल्ला आणि एक ब्रिज. कुठला किल्ला कुठला ब्रिज दाखवतो, एक मिनिट थांबा, मला सिटीमध्ये जाऊ द्या फक्त.
तर तुम्ही आता माझ्या जर मागे बघू शकत असाल तर तो आहे हायडलबर्गचा फेमस किल्ला आणि या साईडला असेल तो आहे हायडलबर्गचा फेमस ब्रिज, ज्याला म्हणतात अल्ट ब्रुक. अल्ट ब्रुक म्हणजे जुना पूल, अल्ट म्हणजे जुना, ब्रुक म्हणजे पूल, सिम्पल. जर तुम्ही गुगल केलं हायडलबर्ग तर नव्वद टक्के वेळेस चारच टाईपचे फोटोज येतात. नंबर एक हा अल्ट ब्रुक, नंबर दोन हा किल्ला, आणि नंबर तीन त्या किल्ल्यावरून पुलाचा फोटो, नंबर चार पुलावरून किल्ल्याचा फोटो. असे <laughs> चारच टाईपचे तुम्हाला फोटो मिळायला मिळतील नव्वद टक्के वेळेस. उरलेल्या दहा टक्के वेळेस असलं तर कदाचित एक हे पण असू शकतं, युनिव्हर्सिटीचा फोटो असू शकेल, किंवा ह्या ज्या जिथे मी आता उभा आहे तर त्याच्यासमोर एक ह्याचा चालायचा एक हायकिंगचा रोड आहे, तर कदाचित तिथला येऊ शकतो. पण नव्वद टक्के वेळेस तुम्हाला हे दोनच चित्र बघायला मिळतील. तर आज मी किल्ल्यावर तर नाही जाऊ शकणार, कारण ऑलरेडी आता I think पाच वाजत आलेत, सहाला शो आहे माझा. पण ब्रिज दाखवतो आणि ओल्ड सिटी दाखवतो.
सो ब्रिजच्या आधी ही आहे नेकर नदी, ज्या नदीच्या काठावर हायडलबर्ग हे शहर वसलेलं आहे. हा आहे नदीकाठ, रमणीय, विस्मरणीय, प्रेक्षणीय, आदरणीय, बरेच काय काय णीय. खूप छान आहे. इथे वॉकिंग करायला खूप छान वाटतं. या नदीच्या साईडने बघितलं तर तुम्हाला दिसेल तो ओल्ड ब्रिज. सो इकडून आहे हा ओल्ड ब्रिजचा व्ह्यू. आता दाखवतो तुम्हाला ब्रिजवरून नदीचा व्ह्यू. तर लेफ्ट साईडला आहे ते आहे जुनं शहर, राईट साईडला आहे ते आहे नवीन झालेलं शहर. या ब्रिजच्या जर तुम्ही एका साईडने चालू करायला सुरुवात केली तर समोर तुम्हाला दिसेल एक पुतळा. हा आहे एका देवीचा पुतळा, जिचं नाव आहे मिनर्वा देवी.
काय नक्की आहे मलाही माहीत नाही, म्हणजे कशाची देवी आहे हे काय मला सॉरी माहीत नाही. पण या ब्रिजच्या दुसऱ्या साईडला जर तुम्ही बघाल तर तिथून जरा नजर फिरवली लगेच तुम्हाला दिसेल तो फेमस हायडलबर्गचा किल्ला. ब्रिज उतरताना हा जो पुतळा आहे यांनी हा ब्रिज नवीन बांधला होता. हा ब्रिज ॲक्च्युली सहा सात वेळा तुटला होता लाकडी असल्यामुळे. शेवटी त्यांना कंटाळा असेल, आईला पाण्यात बांधून पण लाकडी बांधून पण जळतो कसं काय, म्हणून त्यांनी दगडाचाच बांधून टाकला. हा ब्रिज उतरल्यावर एक इंटरेस्टिंग पुतळा आहे तो दाखवतो. या पुतळ्याचं नाव आहे ब्रुकन आफ. ब्रुकन म्हणजे पूल, आफ म्हणजे माकड. तर हे जे याने यो करून ठेवलं आहे, असं म्हणतात की इथे हात लावला तर तुम्ही हायडलबर्गमध्ये परत याल, जर या चकतीला हात लावला तर तुम्हाला संपन्नता मिळेल आणि याची शेजारी जर तुम्हाला उंदीर दिसते त्याला हात लावला तर तुम्हाला मुलं होतील. वाव, जर्मनीचा जन्मदर एवढा कमी आहे, जर्मन गव्हर्नमेंटने सगळ्यांना इथे पाठवायला पाहिजे. या पुतळ्याचं जर तोंड बघितलं तर त्या पुतळ्याचं तोंड पोकळ आहे. तर तर जे टुरिस्ट येतात ते त्याच्यात तोंड टाकून माकडचाळे करत असतात. इथूनच पुढे जुन्या शहराकडे जायचा मार्ग लागतो, तर आपण तिकडे जाऊयात. समोर बघितल्यावर दिसेल एक सोव्हेनियर शॉप आणि त्या शॉपच्या इथे बघाल तर सध्या तरी ठेवलेल्या आहेत या मत्स्यकन्यांच्या बाहुल्या. तुम्हाला माहिती आहे का, या मत्स्यकन्या या निकर नदीतल्याच आहेत. चेष्टा करतोय, काय कुठल्या तरी डॉल ठेवला आहे. पण हे सोवेनियर शॉप फार महत्त्वाचं आहे, कारण तिकडनं सोवेनियर घ्यावे लागतात. आणि सोवेनियर म्हणजे काय तर दाखवतो, हे असतात हे असे मॅग्नेट. ते नाही घेतले तर लोकांचा विश्वास बसत नाही की तुम्ही एखाद्या ठिकाणी खरंच गेलात का नाही, त्यामुळे हे घ्यावंच लागतं. ओके, इथून जर आपण पुढे गेलो तर मग हा जो रोड जातोय हा जातोय ओल्ड सिटीकडे. इथे तुम्हाला साईडला कॅफेज दिसतील, वेगवेगळे रेस्टॉरंट्स दिसतील, बार्स दिसतील, जिथे तुम्ही चिल करू शकतात. मेन ओल्ड सिटीमध्ये गेल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या गल्ल्या दिसतील. मला इथे सांगावंच लागते, ह्या कुठल्याही गल्ल्यांसारख्या नॉर्मल गल्ल्या आहेत. इंस्टाग्रामवर कुठलेही फिल्टर लावून जर कोण तुम्हाला दाखवत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. हे बघा, जशा या काकू आता या कुत्र्याला फिरवतायत, तर या नॉर्मल गल्ल्या असतात त्याचसारख्या ह्या गल्ल्या आहेत. याच्यात काही विशेष नाही, साधे लोकांची घरं आहेत ते. इथून जाऊया आपण मेन रस्त्यावर हायडलबर्गच्या, ज्याचं नाव आहे हाऊप्टस्ट्रासं, म्हणजे पण मेन रस्ता. तुमच्या लक्षात आलं असेल की जर्मन लोकं कुठल्याही वस्तूचं जर नामकरण करायचं असेल तर जास्त टेन्शन घेत नाही. जसं तो पूल होता ओल्ड पूल अल्टब्रुक, माकड होतं तर ब्रुकन आफ, ह्यो काय मेन स्ट्रीट म्हणून हाऊप्टस्ट्रासं. तर या हाऊप्टस्ट्रासवरून तुम्ही पुढे गेलात तर हे चर्च दिसेल, ज्याचं नाव आहे हायलिग काइस्ट किर्चे, म्हणजे पवित्र आत्म्यांचं चर्च. इथे वरती एक टॉवर आहे. तर जर तुमच्या खिशात पैसे, पायात बळ आणि मनात दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर वर जाऊन तुम्ही हायडलबर्गचा एक छान नजारा बघू शकतात. आता माझ्यात तर काही तेवढं नाही आहे, तर मी जस्ट आतमध्ये जाऊन येतो. चर्चमध्ये जाताना आता काय फालतूगिरी करत नाही, पण मला एक गोष्ट कळलं नाही, ते टेलर स्विफ्टचं पोस्टर कशाला लावलं आहे ते काय बा कळलं नाही चर्चच्या बाहेर.
असोत काहीतरी असेल बा कार्यक्रम, काय माहीत नाही बा. असो चर्चमध्ये जातो तर फालतूगिरी बंद करतो आणि फक्त चर्च दाखवतो. चर्चमधून बाहेर आल्यावर ही जी जागा आहे त्याला म्हणतात मार्कप्लाट्स, जिथं ख्रिसमस मार्केट म्हणजे ख्रिसमसची जत्रा भरते. ठीक आहे, म्हणजे इथे काही स्टॉल्स असतात. अजून आपण थोडं पुढे जाऊ, तिथे पण स्टॉल्स असतील. इथे पण त्यातल्या त्यात जरा मोठं असतं. एवढी मोठी जागा बघून ॲक्च्युली मला क्रिकेट खेळायचंच मन करतं. असो, पुढे जाऊयात. तर हे आहे, त्याच्या थोडं पुढे गेल्यावर हे कॉर्न मार्केट म्हणतात. इथे पण थोडे ख्रिसमसचे स्टॉल्स असतात, कधी कधी ख्रिसमस ट्री इथे पण असे ठेवलेले असतात. वरती बघा, तो आहे तो हायडलबर्गचा फेमस किल्ला. जरा झूम करूयात. येस, हा आहे हायडलबर्गचा फेमस किल्ला. कधीतरी याच्यावर पण व्लॉग करूयात. हा आहे कॉर्न मार्क, हा पण एक महत्त्वाचा चौक मानला जातो. हा आहे चौक क्रमांक दोन. आता आपण जाऊयात चौक क्रमांक तीनकडे, ज्याचं काय नाव आहे आता काय माझ्या लक्षात नाही, पण हे बिल्डिंग म्हणे काहीतरी सायंटिस्ट लोकांची बिल्डिंग आहे. त्याच्यासमोर लाकडं काय ठेवली होती काय माहीत नाही, असू दे, काहीतरी असेल बा सायंटिस्ट लोकांचं. हा आहे चौक क्रमांक तीन. इथे पण कधी कधी काय काय वेगवेगळे फंक्शन्स वगैरे होत असतात. या झाडांना पाणी द्यायची गरज आहे, होत असतं असं कधी कधी. एवढी मोठी नदी आहे, पाणी नाही झाडांना. तर इथे मग आज फालतू क्रिएटिव्हिटी करायचा प्रयत्न केला. माझ्या मनाप्रमाणे माझा कॅमेरा पण माझी साथ देत नव्हता, कारण आम्ही आता दोघंही थकलो होतो. त्यामुळे आतापुरता व्लॉग इथेच बंद करूयात.
तर मित्रांनो, असा होता पहिला व्लॉग. तर व्हिडिओ अजून संपला नाही, व्हिडिओ पुढे चालूच राहणार आहे, कारण आता ॲक्च्युली ज्या मी कामासाठी हायडलबर्गला आलो आहे ते काम म्हणजे स्टँडअप कॉमेडीचा शो, त्याचे बिहाइंड the scenes तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये जी काय जर मी माहिती सांगितली असेल तर शक्यता आहे ती चुकीची असू शकते. ठीक आहे, हे मी कधीतरी I think दोन हजार अकरा बारा बारा वर्षापूर्वी आलो होतो, तेव्हा काहीतरी सिटी टूर घेतला, तेव्हा ऐकलेली माहिती आहे, चुकीची असू शकते. उगा बोंबा नका मारू, ठीक आहे. हा व्हिडिओ बघून काय तुम्हाला यू पी एस सीची परीक्षा नाही द्यायची, त्यामुळे चुकीची माहिती <laughs> असू शकते. जागा बघा, मजा करा, टेन्शन नका घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता चौक बघून ठेवा, ठीक आहे. या चौकात काय काय दिसतंय तुम्हाला? नंबर एक तर हे कारंजा आहे, फाउंटन कारंजा आहे. नंबर दोन चर्च आहे. नंबर तीन साईडला या सगळ्या बिल्डिंग्ज आहेत. आणि नंबर चार इथे नाही दिसत आहे, पण थोडं पुढे गेल्यावर आहे डोनर केबाबची दुकानं. तर आता माझे काही काही ठिकाणी शोज आहेत, ठीक आहे, तर मी गेल्यावर तुम्हाला दाखवेन की माझं असं मत आहे की जर्मनीतल्या सगळ्या शहरांमध्ये तुम्हाला हेच दिसतं,
एक सिटी सेंटर असेल, त्याच्यात एक कारंजा असेल, त्याच्या शेजारी एक चर्च असेल, त्याच्या शेजारी चार बिल्डिंग्ज असतील आणि चार बिल्डिंगच्या शेजारी एक डोनर केबाबचं शॉप असेल तेवढं. आणि ॲक्च्युली माझं घड्याळ आता कन्फ्यूज झालं असेल, त्याला वाटलं असेल मालक तुम्ही कधी एवढे चालले नाही हायडलबर्गमध्ये, आज कसं काय चालले तुम्ही? कारण हे खरं आहे, म्हणजे मी कधीच एवढा चाललो नाही, आज व्हिडिओ करायचा म्हणून एवढा चाललो आहे. आणि आता शो पण आहे, त्यामुळे जरा एनर्जी पण वाचवायला पाहिजे. ठीक आहे, जसं म्हटलं तसं व्हिडिओ इथे थांबणार नाही आहे, पण हायडलबर्गचा व्लॉग इथे थांबतोय. याच्या पुढे आहे जो काय स्टँडअप कॉमेडीचा शो आहे, ज्याच्यासाठी मी ॲक्च्युली आलो आहे, त्याचे बिहाइंड the scenes. चला मग सुरू करूयात behind the scenes of the stand up comedy.
तर शोच्या ठिकाणी जाऊयात. जागेचं नाव आहे केव फिफ्टी फोर, म्हणजे गुहा फिफ्टी फोर, चोपन्न. फिफ्टी फोर कारण की एकोणीसशे चोपन्न साली ही जागा स्थापन झाली होती आणि जॅझचे जर्मनीतले बरेचसे मोठी मोठी नावं इथे त्यांनी वाजवलेलं आहे आणि इथे काही जणांनी सुरुवात पण केली. त्याचं नाव आहे केव का, कारण असं खाली जावं लागतं आणि जरा जपून चालावं लागतं, कारण थोडा मोठ्यांनी सांगून ठेवलं आहे जपून जपून जा रे पुढे धोका आहे. खाली उतरल्यावर हा समोर एक छोटासा बार आहे. ही आहे मागची जागा जिथं आम्ही नॉर्मली बसतो जर कमी लोकं असतील तर. आणि हा आहे समोर आपला स्टेज. हे आहेत अँडी भाऊ. अँडी भाऊ आज बारटेंडरचं काम करणार आहेत, त्यांनी कामाला सुरुवात केली. जसं म्हटलं तसं कमी लोकं असतील तर आम्ही मागे आमचं सामान ठेवतो, कॅमेरा वगैरे ठेवतो, लोकं पुढे बसतात. आज दोन शो होणार आहे, पैकी पहिल्या शोला एकतीस जणं आहेत, त्यामुळे इथे पुढेच मावतील. आणि हा आहे आमचा स्टेज. जरा झूम आउट करतो. येस, हा आमचा स्टेज. वरती मस्त लाईटिंग असते आणि ऑलमोस्ट सगळी सेटिंग झाली. जर जास्त लोकं असले तर इथे पण बसायची सोय आहे आणि आम्ही पण मग बॅक स्टेज म्हणून इथेच येतो. सो थोडासा वेळ राहिला आहे, लोकं यायला पण हो सुरुवात झाली, तर आम्ही पण प्रिपरेशनला सुरुवात केली. प्रिपरेशन म्हणजे मेन आपला कॅमेरा सेटअप करायचा असतो, थोडं प्रिपरेशन करायचं असतं, थोडं शांत बसायचं असतं, तर त्याला सुरुवात केली. आणि आजचे दोन शो होणार आहे आणि शोचा फॉर्मॅट जरा वेगळा होता की लोकांना माहिती नाही की कुठले कमेडियन्स असणार आहेत, तर ते सगळे कमेडियन्सला बघतील आणि त्यानंतर त्यांना एक ईमेल पाठवण्यात येईल आणि त्यांना सांगायचं असतं की त्यांना कुठला कमेडियन जास्त आवडला. त्यामुळे आज जरा सगळ्यांवरच जरा जास्त टेन्शन आहे. सुरुवात झाल्यानंतर माझा ब्रेकनंतरचा दुसरा नंबर होता आणि हा माझा पहिला जोक बघा जरा नीट ऐका आणि लक्षात ठेवा.
Heidelberg, wie geht's? Wie geht's are the only two words I know, so relax. I'm just kidding. I also know mit Karte bitte. Very
अ, पहिला शो चांगला गेला आहे. दुसऱ्या शोसाठी जरा काहीतरी कॉफी वगैरे काहीतरी खातो, जरा <laughs> एनर्जी येईल दुसऱ्या शोसाठी. तर अ, बघूयात दुसरा शो कसा जातो. काहीतरी आधी खाऊन येतो मी जरा.
सो बाहेर आलो, हे खायला नाही घेते मी, हे जस्ट बघायला आलो. तिथे दुकान होतं, हे खायला घेणार आहे. आणि कॉफी घेतली. कॉफी घेता घेता विचार केला अजून काय चेंज करता येईल का, आणि शोच्या ठिकाणी पोचलो. दुसरा शो सुरू झाला होता तोपर्यंत मॅथियस भाऊ आपले होस्ट होते, ते होस्ट करत होते. आणि हे आमचे टॉम भाऊ, टॉम भाऊंना पण टेन्शन आलं होतं, त्यांचं पण एवढं खास झालं नव्हतं. ते हातावर लिहित होते कुठले आज मेन मेन जोक काय चेंज करायचं वगैरे हातावर लिहित होते. तर होस्टिंगनंतर टॉम भाऊंचा नंबर होता पहिला, त्याच्यानंतर होते पॅट्रिक भाऊ. पॅट्रिक भाऊ पण चांगले कमेडियन आहे I would say. त्याच्यानंतर ब्रेक झाला, ब्रेकनंतर होते मार्को. मार्को भाऊ एकदम दणकट कमेडियन आहे, ते एकदम म्हणजे पब्लिकला एकदम आधीच फार एकदम गरम करून सोडतात. आणि त्याच्यानंतर माझा नंबर होता, त्यामुळे थोडंसं मला टेन्शन पण आलं होतं, पण ते बरं पण असतं की पब्लिक ऑलरेडी रेडी असतं. तर आता बघा सेम जोक जो मी आधी केला होता तो पण हाच बघा इथे कसा चालला तो joke.
Hi, hi, Heidelberg. Hi, wie geht's? Good. Uh, wie geht's are the only two words I know, so relax. I'm just kidding. I also know mit Karte bitte.
So तुमच्या लक्षात आलं असेल की सेमच जोक दुसऱ्या वेळेस जास्त चांगला चालला, कारण ते माझ्या हातात असतं. म्हणजे मी पहिल्या वेळेस मे बी नर्वस होतो का काय माहीत नाही, त्यामुळे कसं हा पहिल्या जोकलाच असा ना एकदम असा जरा चांगला जर रिस्पॉन्स भेटला की मग जरा पुढचे जोक पण असे मस्त गेले सगळे. आणि इवन काही काही ठिकाणी तर म्हणजे जोक मला कधीच लाफ नव्हता भेटला, तिथं पण लाफ भेटला. ह्या एका ठिकाणी तर म्हणजे तो जो जोक पण नव्हता तरी पण तिथे लोकं असले, त्या काय माहीत.
How dare you? It was their cafe. Now it identifies it's as das Cafe. It has changed the gender now. Okay. I never got an woo for this joke. Okay, good to know. Heidelberg <laughs> always surprises me.
त्याच्यानंतर अजून एक परफॉर्मर होते, एक योनस नावाचा पोरगा होता, यू एसचा, त्याचा शो होता आणि त्यानंतर शो एंड झाला. आता बघूया, जसं म्हटलं असं ते लोकं प्रेक्षकांना विचारतात तुम्हाला आवडलं का नाही, आणि जर आवडलं असेल तरच मग जे कोण कॉमेडी असेल त्यांना परत बोलवतात. सो बघूया चान्स मिळतो का नाही. मला तर मजा आली, बाकीचं आता त्यांच्या हातात.
मित्रांनो, असा होता हायडलबर्गचा पहिला व्लॉग आणि या वर्षाचा पहिला शो होता, प्रॉपर शो. म्हणजे एका शोमध्ये दोन शो होते, पैकी पहिला शो ओके झाला, ॲक्च्युली नाही झाला मनासारखा. दुसरा शो एक नंबर गेला, जास्त लोकं पण होते माहीत नाही, पण त्याचा त्याचा काय हे नसतो, पण ठीक आहे, तरी दुसऱ्याला मला पण, अ, मजा आली. तर आता पुढचं आहे बर्लिनचा आहे एक Marathi शो असेल तो, Marathi मित्रमंडळाचा, अ, मकर संक्रांतीनिमित्त. आणि नंतर उल्ममध्ये परत हायडलबर्गलाच आहे, तर तेव्हा मी हायडलबर्गचा जो किल्ला आहे तो दाखवण्याचा वेळ भेटेल तर दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि युनिव्हर्सिटी दाखवेन. आणि त्याच्यानंतर कार्लसरूला आहे, कार्लसरूमध्ये पण काहीतरी शोधेन. म्हणजे ठीक आहे, जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला कळलं असेल की काय बघण्यासारखं नव्हतं, बट ठीक आहे, अ, मी कार्लसरूला पण दाखवेन आणि फ्रँकफर्टला वगैरे तर होतोच असं, त्याचे पण मी व्लॉग टाकत राहील. सो जर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर धन्यवाद. तुम्हाला काय दुसरं एखादी सूचना असेल, काय आवडलं काय नाही आवडलं तर नक्की सांगा. व्हिडिओ थोडा रफ होऊ शकतो कारण मी एक तर लेट झालो होतो आणि मला टेन्शन होतं पहिल्या शोचं, पण पूर्ण बघितलं असेल तर धन्यवाद.